नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षात घरात या गोष्टी जर दिसल्या तर समजून जा पितृ जवळपास आहेत. या संकेतांचे दुर्लक्ष अजिबात करू नका. पितृ प्रसन्न होतील, आशीर्वाद देतील. तर आपल्याला पितृपंधरवाड्यामध्ये असे संकेत जर दिसले तर नक्की असं समजायचं आहे की आपले पितृ पृथ्वी तलावर आलेले आहे आणि ते आपण काय त्यांची सेवा करतो, उपासना करतो ते बघत आहे. आपण या पितृपंधरवाडे पितरांच्या ज्या तिथीला श्राद्ध आहे तर ते श्राद्ध देखील केले जाते. पितरांची काही इच्छा अपुरी असेल तर त्यावर अनेक उपाय शास्त्रात सांगितले गेलेले आहे. पूर्वीच्या काळातही पितरांची शांती केली जायची, पण त्याला इतक्या मोठ्या प्रमाणात मान्यता नव्हती. पण आजकाल लोक प्रगतीच्या आड येणाऱ्या अडचणींवर पितृशांती करतात. ज्या पितरांसाठी मृत्युतिथी माहिती नाही ते लोक सर्व पितृ अमावस्येला पितरांसाठी त्यांच्या आवडीचे नैवेद्य देखील दाखवतात. पितृपक्षाला म्हाळाचा महिना असेही म्हणतात. या पंधरवाड्यात पितरांची शांतीसाठी श्राद्ध, म्हाळ शांती केली जाते. सर्व देवांचा उत्सव असताना देव पृथ्वीवर येतात असं मानलं जातं. तसंच पितरही या दिवसात आपल्या घराजवळ, कुटुंबातील व्यक्तींजवळ घुटमळत असतात. हे पित्र उद्या म्हणजे सर्व पितृ अमावस्यालाही तुमच्या जवळपास भटकत असतील किंवा त्यांच्या या पितृपंधरवाड्यामध्ये त्यांच्या तिथीच्या श्राद्धाच्या दिवशी ते भटकत असतील. त्यांच्या घाबरण्याची गरज नाही, उलट त्यांची काळजी घेऊन तुम्ही त्यांचे आशीर्वाद मिळवू शकता. तुम्हाला या गोष्टी पटो अगर न पटो, पण याला शास्त्रीय बाजूही देखील मानलेली आहे की असं म्हटलं तर तुम्हाला घराजवळ किंवा घरात काही गोष्टी आढळल्या तर तुमचे पित्र जवळपास आहेत असे समजावे. ते संकेत वेळेत ओळखून तुम्ही त्यावर उपाय देखील करू शकता. तर सर्वात अगोदर घरात तुमच्या जर लाल मुंग्या झाल्या तर असं सांगितलं जातं की असं म्हटलं जातं, पितृपक्षाच्या काळात घरात भरभरून लाल मुंग्या दिसल्या तर ते पितरांच्या आसपास असण्यापेक्षाही लक्षण मानले जाते. तसेच पूर्वजन तुम्हाला मुंग्यांच्या रूपात भेटायला येतात. अशा स्थिती मुंग्यांना पीठ खायला द्यावे, त्यानंतर साखर द्यावी, त्यानंतर घरातून घालवण्याची चूक अजिबात करू नका. तर तुमच्या घरात, अंगणात किंवा तुमच्या दारामध्ये, दरवाजाच्या कडेला किंवा आपल्या गॅस ओट्यावर कुठे जरी तुम्हाला मुंग्या दिसल्या तर त्यांना तुम्ही मारू नका, तर त्यांना खाण्यासाठी पीठ टाका. असं समजा की तुमचे पूर्वजन तुम्हाला मुंग्याच्या रूपामध्ये भेटायला आलेले आहे, तर त्यासाठी तुम्ही त्यांना खायला देखील टाकायचं आहे, म्हणजे पीठ तुम्ही खायला द्यायचं आहे. तर आपल्याला दुसरा असा एक संकेत येतो की हा वृक्ष अचानक आपल्या दारात किंवा एखाद्या भिंतीच्या कडेला उगतो. हिंदू धर्मात पिंपळाच्या वृक्षाला महत्त्व आहे, कारण पिंपळाच्या झाडावर पूर्वजांची वास्तव असते असे मानले जाते. पितृपक्षात अचानक घराजवळ पिंपळाचे झाड उगवले तर ते पिंपळाच्या आजूबाजूला असण्याचे लक्षण आहे. अशा वेळी पिंपळाच्या झाडावर जल अर्पण करून पितृदोष दूर करण्यासाठी तुम्ही उपाय करावे. तर बघा, आपल्या घराच्या आसपास किंवा भिंतीला खेटून एकदम पिंपळाचं झाड उगलं तर आपण ते उपटू नये. पितृपंधरवाड्यामध्ये आपण त्याला पाणी अर्पण करावं. पिंपळाच्या झाडाला आपण दूध, कच्चं दूध अर्पण करावं. आपल्या पितरांचा वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो असं म्हटलं जातं, त्यामुळे तुम्ही ही चूक देखील करू नका. त्याचप्रमाणे अंगणातली तुळस जर सुकली असेल तर या काळात अंगणातील तुळस चांगली भरलेली असेल तर पिंपळाच्या आत्म्याला शांती मिळते. पितृपक्षाच्या काळात घरातील तुळशीचे रोप अचानक सुकायला लागते तर ते लक्षण आपण घ्यायचं आहे की तुमचे पूर्वजन तुमच्या जवळ आहे, तसेच ते नाराज आहे. त्यामुळे आपल्याला पितरांच्या आशीर्वादासाठी काही उपाय करायचे आहे. तर पितरांसाठी तुम्ही दान, तर्पण, अन्नदान, वस्त्रदान करायचे आहे. तुमच्या अंगणातली तुळस आदल्या दिवशी खूप बहरलेली आहे, खूप छान टवटवीत आहे, पण पितृपक्षाच्या दरम्यान जर आपली तुळस जर सुकली तर समजून जायचं आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर नाही, ते कोणत्या तरी गोष्टीने आपल्यावर नाराज आहे. तर आपल्या पितरांसाठी काही उपाय हे करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला श्राद्धाच्या दिवसात अचानक घराभोवती काळा कुत्रा दिसला तर ते तुमच्या आजूबाजूला पितरांच्या सहवासाचे लक्षण असू शकते. पितृपक्षाच्या काळात काळ्या कुत्र्याला पूर्वजनांचे दूत मानले जाते. या दिवसात काळा कुत्रा दिसणे शुभ लक्षण आहे, म्हणजे तुमचे पूर्वजन तुमच्यावर प्रसन्न आहे असं समजून जायचं आहे. तर बघा, अचानक आपल्या घरात कधी कोणतं कुत्रा येत नाही किंवा भटकत देखील नाही, पण पितृपंधरवाड्यामध्ये किंवा श्राद्ध आहे त्या दिवशी अचानक काळा कुत्रा दारात येणे तर ते आपल्यासाठी खूप शुभ आहे, कारण की आपले पितृ आपल्यासाठी भेटण्यासाठी आले आहे. त्यांना आपण पटकन जे काही स्वयंपाक केलेला आहे तो ठेवायचा आहे किंवा पोळी ही चारायची आहे आणि ते आपल्यावर प्रसन्न आहे असं आपण समजून जायचं आहे. तर कावळ्याला समजा अचानक आपल्या घरावर कावळा येऊन ओरडत असेल तर समजून जा की पितृपक्षाच्या मध्ये पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये कावळ्याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवसामध्ये पूर्वजन कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येतात आणि तुमचे दिलेले अन्न घेतात. पितृपक्षात जर कावळा तुमच्या घरी आला आणि अन्न खात असेल तर त्याचा अर्थ तुमचे पूर्वजन तुमच्या आजूबाजूला आहेत आणि त्यांची तुमच्यावर कृपादृष्टी आहे असं समजून जायचं आहे. आणि आपण त्याला पटकन तुमच्या घरात जे काही अन्न केलेलं आहे, आणि भात असेल तर तो द्या किंवा इतर भात असेल तो दिला तरी चालेल. किंवा तुम्ही काय करायचं आहे बघा, आपल्याला त्याला कावळ्याला एक भात असेल त्यामध्ये साखर दूध टाकून ही खीर आपल्याला खायला द्यायची आहे. असं समजायचं आहे की आपल्या पितृ आपल्या प्रसन्न आहे आणि ते आपल्याला भेटण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहे. त्यासाठी आपल्याला पित्राला हे कावळ्याला वस्तू एक खाऊ घालायची आहे. तर बघा, आपल्याला पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध, विधी, तर्पण आणि पिंडदान केले जाते, तर ते देखील आपल्याला करायचं आहे. ते केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो, पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी पितृपक्षात आपण ह्या गोष्टी करायच्या आहे. हे संकेत आपल्याला मिळले तर आपण समजून जायचं आहे की पित्र आपल्यावर प्रसन्न आहे, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर आहे आणि आपल्याला या पितृपंधरवाड्यामध्ये असे कोणताही संकेत जर मिळाला किंवा घरात किंवा आपल्या दारामध्ये अचानक एखादा व्यक्ती मागण्यासाठी आला, अन्न द्या म्हणण्यासाठी आला तर आपण त्याला अन्न द्यायचं आहे. कारण की अन्नदान हे पितृपंधरवाड्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. पित्र आपल्या प्रसन्न होतात आणि आपल्यावर त्यांचा कृपा आशीर्वाद कायम राहतो. पितृपक्षामध्ये आपण काळे तीळ खरेदी करणे आवश्यक आहे, कारण काळे तीळ पितरांच्या श्राद्ध आणि तर्पण दरम्यान वापरले जातात. तीळ खरेदी केल्याने पितृदोषापासून आराम मिळतो असे म्हटले जाते. तर त्यासाठी तुम्ही काळे तीळ देखील खरेदी करून आणू शकता. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.